बुलढाणा तालुक्यातील डोमरूळ गावातील गट क्रमांक सत्तावन्न मधील ई क्लासची सहा हेक्टर एकोणनव्वद आर जमिनीवर उभारल्या जाणाऱ्या अदानी ग्रुप ऑफ कंपनीच्या प्रकल्पाला परवानगी देण्यात येऊ नये अशा मागणीचे निवेदन दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सरपंच माधुरी धंदर, तंटामुक्ती अध्यक्ष श्रीकृष्ण पडोळ व शिवसेना नेते गजानन धंदर पाटील यांच्या नेतृत्वात डोमरूळ येथील ग्रामस्थांनी दिले आहे. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की अगोदरच गावातील ई क्लासची काही जमीन महावितरण उपकेंद्राला देण्यात आली असून आता डोमरूळ येथील गट क्रमांक सत्तावन्न मधील सहा हेक्टर एकोणनव्वद आर जमीन अदानी ग्रुप ऑफ कंपनीला प्रकल्प उभारण्यासाठी देण्यात येणार असल्याबाबतचा जाहीरनामा लावण्यात आला होता. परंतु सदर जमीन ही गावातील तरुणांसाठी व्यायामशाळा, क्रिकेटचे मैदान, सामाजिक सभागृह, स्मशानभूमी, शेतकरी व महिला बचत गटांना उद्योग उभारण्यासाठी देण्यात यावी, जेणेकरून ग्रामपंचायतचे उत्पन्न वाढेल. सोबतच सदर परिसरात ग्रामपंचायतच्या वतीने मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यात आली आहे. जर सदर प्रकल्पाचे काम सुरू करण्यात आले तर मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होऊन पर्यावरणाचे नुकसान होईल, असेही दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे. सदर निवेदनावर माधुरी धंदर सरपंच डोमरूळ, श्रीकृष्ण पडोळ तंटामुक्ती अध्यक्ष, रवी सुखदेव जाधव ग्रामपंचायत सदस्य, मयूर अनिल पडोळ उपतालुका प्रमुख शिवसेना, शिवसेना नेते गजानन त्र्यंबक धंदर, संतोष धनसिंग पडोळ, किशोर तुकाराम पडोळ, शिवराज दादाराव कानडजे, किरण साहेबराव दळवी यांचेसह शेकडो ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्या आहेत.